नमस्कार मैत्रिणींनो, मी author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आपल्या गणपती बाप्पाची एक सिरीज चालू केलेली आहे, ते म्हणजे गोष्टी बाप्पाच्या. तर या सदरामध्ये मी आव्हान केलं होतं की तुमच्या बालपणी तुम्ही गणपतीची तयारी कशी करायचा किंवा घरामध्ये गणपती येण्याआधी जी सजावट असायची तर ती कशा पद्धतीने केली जायची. तर या संदर्भातच माझ्यातली मी या ग्रुपतर्फे लेखिका सीमा गंगाधरे यांनी त्यांची एक आठवण मला पाठवून दिलेली आहे लिहून, तर तेच मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर गोष्टी बाप्पाच्या या सदरामध्ये सीमा गंगाधरे यांनी गणपतीची तयारी त्यांच्या बालपणी कशी केली जायची या संदर्भातला हा लेख मला पाठवून दिलेला आहे. तर तो मी इथे तुम्हा सर्वांपुढे सादर करते. तर बाप्पाची सजावट पूर्वीची म्हणजेच बालपणीची, सीमाताई गंगाधरे यांचा हा लेख. आजही पूर्वीचे ते संपन्न आर्थिकरित्या नाही बरं, उत्सवाच्या उत्साहाने सळसळणारे दिवस आठवले की वर्तमानकाळ विसरायला होतो. खरंच श्रावण महिन्याच्या मध्यापासूनच घरोघरी गणपती बाप्पाच्या आगमनाचे वेध लागलेले असायचे. आमच्या घरी फक्त 1.5 दिवस बाप्पा असायचे, पण त्या 1.5 दिवसात घरातलं वातावरण पूर्णतः बाप्पामय झालेलं असायचं. माझे बालपण मुंबईतील एका उपनगरात म्हणजे दहिसर येथे, पूर्वी त्याला गावाचे स्वरूप होते, अशा ठिकाणी एका चाळीत गेले. दोन मोठ्या खोल्या, पुढे मागे भरपूर जागा आणि मुख्य म्हणजे आमची खोली चाळीच्या मध्यावर होती. 10 खोल्यांच्या आमच्या चाळीत 4 जणांकडे गणपती बाप्पाचं आगमन व्हायचं. त्या दिवसात आम्हा लहान मुलांची खूपच धांदल असायची. घरोघरी पैशाची चणचण असायची, पण बाप्पाची सजावट घरगुती असली तरी खूप आकर्षक असायची. कमी पैशात जास्त छान सजावट करण्याकडे सर्वांचा कल असायचा. खाकी रंगाच्या पुठ्ठ्यांचे खोके आम्ही जमवायचो आणि त्याचंच मखरं बनवायचो. समोरच्या पुठ्ठ्याला महिरपी आकार द्यायचा, बाजूच्या पुठ्ठ्याला 2 चौकोनी खिडक्या ठेवायचो. तेव्हा घोटी पेपर मिळायचे, ते 2 रंगाचे आम्ही घेऊन यायचो. शिजलेला भात घेऊन ते घोटी पेपर पुठ्ठ्यावर चिटकवायचो. त्यावर कागदी फुलं आकार देऊन खडूच्या रंगाने रंगवायचो. आर्थिक स्थिती सर्वांचीच बेताची असली तरी घरगुती पद्धतीने खूप श्रीमंतीत बाप्पाचे आगमन साजरे केले जायचे. बाप्पाच्या समोर फळ आणि प्रसाद ठेवायला जुन्या लाकडांच्या फळ्या ठेवून पायऱ्या केल्या होत्या. त्या फळ्यांवर एखादी रंगीत चादर घालून त्यावरच प्रसाद, फळं, फुलं ठेवली जायची.
घरातील प्रत्येक सदस्य आपल्या मनातील कल्पना मखर करताना अंमलात आणायचा प्रयत्न करायचा. अशा तऱ्हेने मखर जास्तीत जास्त सुंदर कसं होईल हे आम्ही पाहत असू. पूर्वीच्या काळी बाप्पाची मूर्तीसुद्धा लहानच असायची, पण त्या बाप्पाचे डोळे आपल्याकडे प्रेमळ नजरेने पाहत असायचे. बाप्पाचे आगमन बहुधा आदल्या रात्रीच व्हायचं. घरात आई आणि मोठ्या बहिणी मिळून घरी येणाऱ्या पाहुण्यासाठी चिवडा, लाडू घरीच तयार करायचे. त्याची चव मात्र खूपच अप्रतिम असायची. आरती झाल्यावर वाटण्यासाठी म्हणून प्रसाद तरी काय असायचा. जिभेवर रेंगाळणारी चव असणारी खिरापत आणि फुटाणे. आता खिरापत कुठे नजरेसुद्धा पडत नाही, फक्त वाचनात येऊ शकते. ती खिरापत आणि ते फुटाणे खाण्यासाठी आमचा हात सदैव पुढेच असायचा. बाप्पाला लागणारी फुले, दुर्वा, पत्री आपल्या घरामागच्या बागेतच लावलेले असायचं. हो, पण आपल्याच बागेतली फुलं आपल्यालाच मिळवण्यासाठी पहाटे लवकर उठून सर्व फुले काढावी लागायची. प्रत्येकालाच वाटायचं की आपल्या बाप्पाला खूप छान फुलं मिळावी. तेव्हा कोणीही कोणाच्या बागेतील फुलं घेतली तरी काही बोलत नसायचं. आमच्या घराजवळच एक जोशी म्हणून होते. त्यांच्या आवारात खूप सुंदर दुर्वा असायच्या. आम्ही काही कुटुंबियांना त्यांनी दुर्वा काढायची परवानगी दिली होती. आम्ही लहान मुलं आदल्या दिवशी जाऊनच खूप साऱ्या दुर्वा आणून दुर्वांच्या जुड्या करून ठेवत असू. त्याच्याच मागच्या बाजूला अळूही लावलेलं होतं. कुरकुरीत अळूवड्यांसाठी तिथली पानंसुद्धा आणली जायची. चाळीच्या जवळून रस्त्याच्या पलीकडे त्यावेळी अनेक तबेले होते. आम्ही तिथून शेण आणून फक्त स्वतःचाच ओटा नाही तर पूर्ण चाळीपुढील अंगण सर्वजण मिळून शेणाने सारवत असू. ते सुकल्यावर तिथे सुरेख रांगोळी काढली जायची. त्या तबेल्यातील एका तबेल्यात जवळ फुलझाडे होती. आम्ही पहाटे उठून खूप फुलं गोळा करून घेऊन यायचो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथे एक बेलाचं झाड होतं, त्यामुळे भरपूर बेलपत्री मिळायची. सोनं पे सुहागा म्हणजे कधीकधी बेलफळसुद्धा मिळायचं. बाप्पाच्या पूजेसाठी घरीच कापसाच्या वाती वळल्या जायच्या. चंदन उगाळणे यासारख्या सगळ्या कामात आम्हा मुलांची खूप मदत व्हायची. मला कापसाचे सुंदर नाजूक वस्त्र खूप आवडायचं. हट्टाने मी ते करायची. घरातील सर्वच जण इतकेच काय, शेजारीही मदतीला यायचे. खरंच आता लोकांकडे पैसा आला, पण ती पूर्वीची उत्साहाची श्रीमंती हळूहळू लुप्त होत चालली आहे. पूर्वी नातेवाईक एक एक आठवडा येऊन राहायचे, ते आता फक्त दर्शनाला येतात. गणपती बाप्पालासुद्धा ते पूर्वीचे दिवस नक्कीच आठवत असतील. येतील का दिवस ते परतून?
सीमाताई, खूप छान असा हा ब्लॉग तुम्ही लिहिलेला आहे. खरंच बालपणीच्या आठवणी खरंच खूप रम्य आणि सुंदर असतात आणि खरोखरच की पूर्वीच्या गणपती ची तयारी म्हणा की सजावट म्हणा, हे घरगुती घरातल्या साहित्य वापरून केलं जायचं. ह्याच्यामध्ये भले काही चढाओढ नसायची की आपलं मखर छान झालं की शेजाऱ्यांचं झालं आहे. सगळेजण मिळून एकत्र येऊन गणपतीसारखा सण हा उत्सव आनंदाने आणि एकोप्याने साजरा करत असायचे. खरं खूप छान आठवण तुमचीही तुम्ही सांगितलीत आणि ह्या व्हिडिओद्वारे मी सगळ्यांपर्यंत ती पोचवली आहे. मैत्रिणींनो, तुमच्या पण अशाच काही आठवणी असतील त्या नक्कीच तुम्ही माझ्याशी शेअर करा आणि या 10 दिवसामध्ये आपल्या गणपती उत्सवामध्ये गोष्टी बाप्पाच्या या सदरामध्ये मी त्या तुमच्या आठवणीच्या कोणत्याही असो बाप्पाच्या संदर्भातील आठवणी मी इथे त्या मी व्हिडिओमार्फत त्या इथे प्रकाशित करण्यात येतील. कोणाची इच्छा असेल त्यांनी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये आपली आठवण नक्कीच सांगावी. तसेच येणाऱ्या गणपती बाप्पाचं आता 2 दिवसावरतीच आगमन होणार, 2-3 दिवसावरच आगमन होणार आहे. तर त्यानिमित्त माझ्यातली मी ग्रुपतर्फे एक लाईव्ह शो उद्या आहे की त्याचा विषय आहे की पर्यावरणपूरक गणेशोत्सव, म्हणजे आपले गणेशोत्सवासारखा सण आणि त्याचं निसर्गाशी नातं काय, तर या संदर्भात पर्यावरणपूरक म्हणजे पर्यावरणाचं संवर्धन करून रक्षण करून कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा करता येऊ शकतो यावरतीच चर्चा करण्यासाठी माझ्यातली मी ग्रुपतर्फे हे एक चर्चा लाईव्ह शो ठेवलेला आहे. तर नक्कीच तुम्ही सर्वांनी उद्या पाहावा आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती उद्या दुपारी 3:30 वाजता. तर अशीच तुमच्याकडे काही माहिती असेल तर नक्कीच मला कळवा. तोपर्यंत पुन्हा भेटूया. धन्यवाद.